गेवराई तालुक्यातील शेतीच्या बांधावरून देवपिंपरी येथे एकावर कत्तीने प्राणघातक हल्ला. गेवराई तालुक्यातील देवपिंपरी येथे भावकीतील एकाने शेतीच्या बांधावरून कत्तीने प्राणघातक हल्ला केला आहे. ही घटना दिनांक एकोणीस जून रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. आरोपीने हात व पोटावर कत्तीने वार केले आहे. गंभीररित्या जखमी झालेल्या कृष्णा गवारे वय बेचाळीस रा देवपिंपरी ता गेवराई जी बीड असे नाव समोर आले आहे. गेवराईच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर प्राथमिक उपचारानंतर जखम खोलवर गेली असून पुढील उपचारासाठी बीड हलविण्याचा सल्ला डॉक्टर कादरींनी नातेवाईकांना दिली. ही खळबळजनक घटना तालुक्यातील देवपिंपरी येथे घडली आहे. याबाबत गेवराई पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असं पोलीस सूत्रांकडून समजते.